नमस्कार, मी प्रताप, पुन्हा एकदा योग अभ्यास विषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नवनवीन ध्यानात्मक आसनाचा अभ्यास करत आहोत. आपण नवनवीन ध्यानात्मक आसनाचा अभ्यास करत आहोत. आज पुन्हा एक आपण नवीन ध्यानात्मक आसन शिकणार आहोत, Swastikasana. स्वस्तिकासन हे यौगिक प्रक्रियेतलं खूप महत्त्वाचं आसन आहे आणि अत्यंत सरळ आणि सहज पण आहे. घेरंड संहितामध्ये तरी योगा योग्यांसाठी हे अत्यंत आसन गाव गोपनीय समजलं गेलेलं आहे होते. याच्यामुळे आर्थिक स्थिरता आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते. हे आसन करताना दोन्ही पाय सरळ करा. दोन्ही हाताचे तळवे जमिनीला टेकून दोन्ही हात सरळ, शरीराला चिकटलेले, पाठ मान सरळ. यानंतर उजवा पाय उचलून डाव्या पायाच्या मांडीखाली ठेवा. त्यानंतर डावा पाय दुमडायचा आणि उजव्या पायाच्या मांडीजवळ ठेवायचा. त्याच वेळेला आपल्या उजव्या पायाची बोटे गुडघ्याच्या मागच्या बाजूला येतील आणि आपला जो तळवा आहे तो तळवा आपली जी जांग आहे त्या जांघेला स्पर्श होईल आणि पिंढरीला स्पर्श होईल असा ठेवायचा. त्यानंतर हा जो डावा पाय खाली आहे तो थोडासा वरती उचलून उजव्या पायाच्या स्थितीप्रमाणे याची स्थिती करायची आहे. म्हणजे जी डाव्या पायाची बोटे उजव्या पायाच्या गुडघ्याच्या मागच्या बाजूला टच होतील आणि टाच जांग आणि पिंढरीला टच होईल, स्पर्श होईल. या पद्धतीने हे स्वस्तिकासन करायचं आहे. आता याच्यामध्ये पाठमान सरळ करायचे, खांदे सैलसर ठेवायचे.
चीन मुद्रा किंवा ज्ञान मुद्रा किंवा अंजनी मुद्रा. आपले डोळे अलगद मिटून घ्यायचे, आपलं श्वसन संत ठेवायचं आहे. संपूर्ण शरीर सैल ठेवायचं आहे, ढिलं ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपण ध्यान प्राणायामाचा अभ्यास करायचा. स्वस्तिकासनामध्ये आपण कोणताही पाय पहिल्यांदा घेऊ शकतो, म्हणजे पहिला डावा पाय घेऊ शकतो किंवा उजवा पाय घेऊ शकतो किंवा उजवा पाय घेऊ घेऊ शकतो किंवा डावा पाय घेऊ शकतो. कोणत्याही पायानं आपल्याला हे आसन करता येतं. आता याच्यामध्ये आपल्या श्वसनाची गती सामान्य आणि सहज असणं खूप जरुरीचं आहे. त्याच्यानंतर आपण आपल्याला हे सहजरित्या जर जमत असेल तर आपण कितीही वेळ या आसनामध्ये बसून ध्यान प्राणायामाचा अभ्यास करू शकतो. याच्यामध्ये स्वस्तिकासनाला खूप महत्त्व आहे, म्हणजे सिद्धासनाची ही पूर्वस्थिती समजलं जातं. जर सिद्धासन आपल्याला साधायचं असेल आणि सिद्धासन साधण्यासाठी आपल्याला स्वस्तिकासन येणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये ज्या योगसाधकांचं वजन जास्त असेल किंवा गुडघ्यांमध्ये काही दुखणं वगैरे असेल किंवा किंवा नितंबामध्ये लवचिकता कमी असेल तर त्या योगसाधकांनी थोडंसं भिंतीचा आधार घेऊन हे आसन करायला काहीच हरकत नाही. या आसनामुळे शरीराच्या सर्व जवळजवळ सर्व व्याधी बऱ्या होतात. पायामध्ये मांसपेशींची कार्यक्षमता सुधारते, पायामध्ये वेदना कमी होतात, आनंद, उत्साह, साहस आणि मनोबल वाढतं. आता हे आसन कुणी करू नये तर ज्यांना सायटिक आहे किंवा पाठीच्या भागामध्ये, खालच्या भागा भागामध्ये काही दुखणं आहे किंवा नितंबामध्ये काही बसायला त्रास वगैरे होतो, तर अशा योगसाधकांनी याचा अभ्यास थोडं वैद्यकीय सल्ल्यानुसार करणं जरुरी आहे. तर आपलं स्नेह असंच राहू दे, योगाचा अभ्यास करत राहा, स्वतःसाठी थोडा वेळ द्या, स्वस्थ राहा, फिट राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा असेच नेहमी भेटत राहू. धन्यवाद.